News forward.
News forward channel में मैं शेख साबिर आपका स्वागत करता हूं। azad maidan Mumbai से बड़ी खबर, देखिए News Forward की पूरी रिपोर्ट। शिक्षण समन्वयक ज्ञानेश चौहान ने azad maidan Mumbai से राज्य के साठ हज़ार शिक्षकों से azad maidan Mumbai पर तीन दिन हाजिर रहने की अपील की। उन्होंने कहा कि अगले तीन दिन में हुकूमत हमारे आगे झुक सकती है और हमें अगला टप्पा अनुदान मिल सकता है। उन्होंने सभी साठ हज़ार शिक्षकों से कम से कम तीन दिन अपनी ज़िंदगी के आज़ाद मैदान पर देने की अपील की है।
जर आपण मोठ्या संख्येने आझाद मैदान या ठिकाणी सहभागी झालात तर निश्चितच फरक पडणार आहे. काल आम्ही बहुतांश लाईव्हच्या माध्यमातून लाईव्हच्या माध्यमातून आम्ही बहुतांश शिक्षक बांधवांना आवाहन केलंय, त्याचा फरकही आम्हाला जाणवला. अनेक बांधव जागरूक झाले आणि त्या पद्धतीने त्यांनी सोमवारी येण्याचं नियोजन देखील त्यांनी केले. काही उद्या संध्याकाळी बसतात तर काही सकाळी सोमवारी संध्याकाळपर्यंत इथं पोहोचतात. पण माझे आव्हान आहे सर्व शिक्षक बांधवांना, टप्प्याटप्प्याने येऊ नका. आपल्याला जर टप्पा घ्यायचा असेल तोही एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून हवा असेल तर एका टप्प्यातच सर्व या, कारण एका टप्प्यात जर तुम्ही सर्वजण आलात तरच खऱ्या अर्थाने आपल्याला अपेक्षित टप्पा त्या ठिकाणी मिळेल. आणि तो अपेक्षित टप्पा जर आपल्याला घ्यायचा असेल तर मला वाटतं सोमवारी आपण सर्वजण सकाळी दहा वाजता या आझाद मैदानाच्या या मातीमध्ये, या संघर्षाच्या भूमीमध्ये, कारण याच मातीने आपल्याला वीस चाळीस साठ टप्पे या ठिकाणी मिळवून दिला आहे, याचा इतिहास साक्षीदार आहे. आणि हेच टप्पे जर शंभर टक्क्यापर्यंत आपल्याला घेऊन जायचं असेल तर मोठ्या संख्येने येत्या सोमवारी दहा वाजता या मैदानात आपण सर्वांनी सहभागी व्हावं. हे पूर्णपणे ग्राउंड जर मोठ्या संख्येने जर भरलं, सोमवारी जर त्या ठिकाणी आपण ही ताकदपणाला जर आपण आपली लावली तर निश्चितच येत्या कॅबिनेट, बुधवारच्या कॅबिनेटला शंभर टक्के नाही एक हजार एक टक्का आपला विषय त्या ठिकाणी त्या सरकारला घ्यायला भाग आपण पाडू शकतो. आणि जर तो विषय त्या ठिकाणी गेला तर निश्चितच येत्या काही दिवसामध्ये शासन आदेशामध्ये जी अपेक्षित आपल्याला तारीख आहे एक जानेवारी दोन हजार चोवीस याच तारखेपासून आपला टप्पा वाढ होईल आणि त्यानंतर पुढील प्रत्येक वर्षी हा टप्पा आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. बांधवांनो, लढाई आपली अतिशय सोपी आहे. पन्नास टक्के लढाई आपण जिंकलो आहोत. मागील आंदोलनामध्ये ज्या वेळेस आपल्याला लेखी पत्र मिळालं त्या पत्रामध्ये सरळ सरळ उल्लेख आहे की पुढील प्रत्येक वर्षी टप्पा देय राहील. पुढील प्रत्येक वर्षी टप्पा देय राहील याचा अर्थ आपल्याला प्रत्येक वर्षी टप्पा मिळणार आहे. फक्त तारीख त्या ठिकाणी सांगितली नव्हती. आणि आता ती तारीख जर आपल्याला मिळवायची असेल, ती तारीख जर आपल्याला लेखी पत्रावर घ्यायची असेल तर ती तारीख घेण्यासाठी, ती लेखी तारीख मिळवण्यासाठी आपण या आझाद मैदानावर मोठ्या संख्येने आपण सहभागी झालं पाहिजे आणि त्या त्या त्यासाठी आपण कुठल्याही गोष्टीचा विचार न करता, बहुतांश बांधवांना वाटतं सोमवारचं तिकीट मिळत नाही मग आपण मंगळवारचं घेऊ, काहींना वाटतं आपण बुधवारचं घेऊ. बांधवांना इथं फक्त भेट द्यायला येऊ नका. आम्ही सांगतोय म्हणून फक्त कुणाला जरी कुणीतरी बोलाल म्हणून लाज आपल्याला घरी बसून लाज वाटू नये म्हणून फक्त एक दिवस जाऊन आझाद मैदानाच्या या मैदानाला पाया लावायचं आणि पुन्हा वापस जायचं, अशासाठी येऊ नका. तुम्हाला जर खऱ्या अर्थाने तळमळ असेल, तुम्हाला खरोखरच जर त्या ठिकाणी एक जानेवारी पासून टप्पा लागत असेल, महाराष्ट्रातील साठ हजार शिक्षक बांधवांना विनंती आहे की एकदाच या आणि एकाच वेळेला या. एकदा आणि एकाच वेळेला जर तुम्ही मोठ्या संख्येने सहभागी झाला तर शंभर टक्के सांगतो या ठिकाणी आपण टप्पा घेऊनच घरी जाऊ. आपल्याकडे वेळ कमी आहे. कालही आम्ही बऱ्याच गोष्टी तुम्हाला सांगितल्या की आपल्या हातात अतिशय कमी वेळ आहे, फार फार तर आठ दहा दिवसाचा आपल्या हातात वेळ आहे आणि ह्या आठ दहा दिवसामध्ये हे सर्व यश आपल्याला संपादन करायचं आहे. आणि हे करत असताना काहींना वाटतं काही होतं का नाही होतं, घरूनच विचारतात की काय चालू आहे, काय पोझिशन आहे, काय सिच्युएशन आहे, काय कंडिशन आहे, असे शब्द घरून त्या लोकांचे आहे. सिच्युए काय परिस्थिती, काय सिच्युएशन, काय कंडिशन, या सगळी परिस्थिती जर बदलायची असेल तर आधी तुम्ही मैदानात या. तुम्ही जर मैदानात आला तर निश्चितच शंभर टक्के यश आपल्याला मिळणार आहे. कारण सरकार फक्त आणि फक्त डोक्यांना घाबरतं, त्यांना डोक्याची ताकद कळते, त्यांना डोक्याची संख्या कळते. ही ताकद, ही संख्या जर आपण सरकारला दाखवली तर निश्चितच तुम्हाला सांगतोय येत्या काही दिवसामध्ये आपल्या अपेक्षित यश अपेक्षित तारखेनुसार आपल्या पदरात टप्पा पाडल्याशिवाय राहणार नाही. आणि हा टप्पा आपल्याला जर घ्यायचा असेल तर माझी महाराष्ट्रातील सर्व साठ हजार बांधवांना विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने त्या ठिकाणी निघावं. आज सकाळीच आम्हाला एक फोन आला होता, एका महिला भगिनीचा होता चंद्रपूरच्या, आणि जवळपास चार पाचशे महिला भगिनीसह त्या तालुक्यातून, त्या जिल्ह्यातून ते सर्वचे सर्व सोमवारी इथं पोहोचतायत की सर आम्ही जवळपास चारशे ते पाचशे सर्व महिला भगिनी, त्यात काही शिक्षक बांधव आहेत, आम्ही सर्व नियोजन केलं आणि सोमवारी सकाळी आम्ही इथं पोहोचतोय. म्हणजे त्यांना यायला दोन दिवस लागतात तिथून. उद्या निघतायत ते, आज का उद्या त्या ठिकाणी निघणार आहे चंद्रपूरवरून आणि सोमवारी आम्ही तिथं पोहोचतोय. इतका आनंद वाटलाय ना, एवढी उर्मी, एवढी ताकद आली की ज्या वेळेस आपल्याला हात आपले हात बळकट करण्यासाठी आपले बांधव कुठेतरी त्या ठिकाणी सपोर्टसाठी येतात ना, त्या त्या ती ताकद एक खूप मोठी प्रेरणा देऊन एक प्रेरणा त्या ठिकाणी आपल्याला मिळत असते. निश्चितच तुम्ही बसणाऱ्यांना सुद्धा वाटणार आहे की चला आपल्या ताकद, आपले हात बळकट करण्यासाठी अजून एक एक टीम त्या ठिकाणी येत आहेत. काल एक सांगलीचा फोन होता की आम्ही तीनशे लोक सांगली जिल्ह्यातून येत आहोत. असे प्रत्येक जिल्ह्यातून जर त्या ठिकाणी मोठमोठे गट जर त्या ठिकाणी निघाले ना तर निश्चितच सांगतो, आपण फक्त ग्राउंड सांगितलं होतं, पण काल परवाचा जो अंगणवाडी सेविका महिलांचा जो काही या ठिकाणी मोर्चा होता, त्या पद्धतीचा मोर्चा या ठिकाणी येत्या दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. फक्त गरज आहे या सर्व घरी बसणाऱ्या बांधवांनी फक्त तीन दिवस आपल्याला द्यायचे. मागतो काय आम्ही? फक्त तुमचे तीन दिवस मागतोय.
हे तीन दिवस द्या फक्त. तुमचं आयुष्य सुखकार बनवायचं असेल, तुमच्या लेकरा बाळाचं भविष्य जर उज्ज्वल करायचं असेल तर तुमचे फक्त तीन दिवस द्या. त्या तीन दिवसामध्ये वर्षभर तुम्हाला प्रत्येकाला महिन्याला पंधरा ते वीस हजार पगाराची वाढ होणार आहे.